सुप्रभात बालमित्रांनो. मला ना चित्र खूप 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 आवडतात बरं का. तुम्हाला पण आवडतात की नाही खरं सांगा. कोणाकोणाला आवडतात हात वर करा. वा, अरे मग आज आपल्याला तेच करायचं आहे. आज आपल्याला पाहायचं आहे page number 46 वर मिळवू चित्रातून माहिती हा भाग बघायचा आहे. चित्र तर किती छान दिले रे. मला असं ना सगळ्या ह्या चित्रामध्ये मला जर एक गोष्ट आवडली असेल तर ती म्हणजे स्वच्छता. बघा बरं किती छान मैदान आहे, बाजार आहे, पण कुठंतरी रोडवर चॉकलेटचे रॅपर दिसायलेत का, कागद फाडून चुरळा करून टाकलंय का, कुणी काही खराब कुणी थुंकलेलं आहे किंवा कुठंतरी एक कण तरी कचरा दिसायलाय का रे ह्या चित्रामध्ये. हेच मला आवडलं. आणि तुम्ही सुद्धा असं तुमचं घर सुद्धा असं स्वच्छ ठेवा. समजलं बालमित्रांनो? मग आता स्वच्छतेच्या नंतर अजून काय आवडलं तर सगळे तिथले जे काही भाजीवाले आहेत, गाडेवाले आहेत, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, सगळेजण खुश आहेत. आहे का नाही? कुणी भांडण करणं, सगळे शांत आहेत, आनंदाने सगळेजण या बाजारामध्ये सामील झालेलं मला दिसायला मिळालं. बघा बघा आता ही महिला भाजी विकरायली किती खुश आहे, भाजी घेणारी महिलासुद्धा खूप खुश आहे. हे गाजर किती शिस्तीत लावायले, हे ना भेंडी किती छान हसत हसत द्यायला, हे तर दुकानदार किती छान प्रसन्न चित्ताने लेकरांचं स्वागत करायलंय. ऐका ना, इकडं लेकरं एवढे धिंगाणा करायले तरी पण हे काही म्हणायलंय का? नाही. अशा पद्धतीनं ह्या चित्रात स्वच्छतेनंतर मला आवडलं काय? प्रसन्नता, आनंद. आता आणखीन काय काय दिसायलंय ते तुम्ही पहा आणि पाहून झालं की खाली प्रश्न दिले त्या प्रश्नांची उत्तर द्यायचे. वरील आठवडी बाजाराचे निरीक्षण करून खालील चौकट भरा असं म्हणलंय. नंबर 1, भाज्यांच्या हातगाड्यांची संख्या डॅश डॅश. मग भाजी कुठं आहे? भाजी, भाज्याच्या हातगाड्या म्हणलेत, हातगाडे. आता इथं एक गाडा आहे, त्याच्यावर गाजर, ते अजून भाजी ठेवली, ते भेंडी ठेवली आहे, बरोबर. ह्या गाड्यावर कोबी आणि टमाटे, बरोबर आहे. इकडं तर फळं आहेत, सेब, केळी हे फळं, हे भाज्या आहेत, अननस आणि हे पण काल टोपली घेऊन बसली आहे, हे भाजी आहे पण माणूस खाली बसले. आणि हे काय दिसाले, कांदे आणि बटाटे दिसाले, हे भाजी नाहीत. म्हणून भाज्याचे गाडे किती? 1, 2, 3. भाज्यांच्या हातगाड्यांची संख्या 3. फळे विकणाऱ्या माणसांची संख्या, हा फळे विकणाऱ्या माणसांची संख्या 2. हेही फळं विकायले आणि हेही फळं विकायले, हे भाजी विकायला इकडे बरं का खाली, म्हणून इथं 2. बाजारात विक्रीसाठी असणारी 4 फळे कोणती? 4 फळे कोणती आहेत? नंबर 1 सफरचंद, केळी, त्याच्यानंतर अननस आणि काय दिसायलंय खरबूज, असे 4 फळं. पुन्हा बाजारात विक्रीसाठी दिसणाऱ्या 5 भाज्या, 5 भाज्या कोणत्या कोणत्या आहेत? कोबी, त्याच्यानंतर टमाटे, त्याच्यानंतर गाजर, भेंडी आणि हे काय ठेवलं रे हे पालक, असं समजू आपण. या भाज्या 5. बाजारात दिसणारे एकूण मुलगे किती? मुलं किती आहेत तिथं? हां, काही जण धिंगाणा सुद्धा करायलेत बघा, मस्त खेळायलेत. या बघा, हे एक मुलगा, हे दुसरा मुलगा आणि हे तिसरा मुलगा, 3 मुलं धिंगाणा करायला, 2 खेळायलेत आणि हे तिसरा मला घेईन म्हणून रडत थांबलाय, 3. पुन्हा काय, बाजारात दिसणारे एकूण मुली किती? मुली म्हणले, बायका नाही, मुली. मुलगी हो का, ही एक मुलगी आहे दुकानातून काहीतरी घ्यायली आणि ही एक मुलगी, 2 मुली. शेवटचा प्रश्न, कापडी पिशवी घेऊन बाजारात आलेल्या एकूण व्यक्ती किती? हां, पिशव्या घेऊन बाजारात आलेले हा इथंच इथे किती? 3 जण. हे एक, हिनं तर पर्स आणली, पिशवी नाही आहे. ह्या माणसाने कापडी पिशवी आणली आणि ह्यानं पण कापडी पिशवी आणली, बरोबर आहे का नाही? कॅरी बॅग नाही, म्हणून कापडी पिशवी घेऊन घेणारे किती? 2 जण. आणि तुम्ही बाजारात जाताना कोणती पिशवी घेतात? कॅरी बॅग नाही, पिशव्याच घेऊन जावं लागतंय. अशा प्रकारे बालमित्रांनो, अतिशय महत्त्वाचा आणि खूप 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 सोपा मनोरंजनात्मक असा हा आज तुम्ही भाग पाहिला, ज्या भागाचं नाव होतं Milau chitratun mahiti. हे आवडलं ना तुम्हाला? सगळे चित्र बघा बरं, तुम्ही तुमच्या पुस्तकात बघायलात ना. हे बघा, हे किती छान आहे इथं चित्र भाजीचं. त्याच्यानंतर हे चित्र किती छान आहे, फळभाज्या. हे बघा, हे फळभाजीवाले बसले, ते भेंडी द्यायला आहे, आलं का लक्षात? ह्याच्याकडे कापडाची पिशवी आणि हे बघा इथं एक कापडाची पिशवी आहे, आहे का नाही? हे किती छान सगळे खूप छान खेळायलेले आहेत. हे बघा इथं एक भाजी घेऊन बसले, अलग अलग. हे म्हणायला 2 रुपये कमी करतो, घ्या भाजी. लगेच ती बाई खुश झाली, लगेच त्याच्याकडून घ्यायली. अशा प्रकारे हा भागसुद्धा संपला आणि तुम्हाला समजला असेल अशी आशा आहे. Thank you.